नमस्कार. वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात मी वैष्णवी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नव्या वर्षाच्या या पहिल्याच भागात केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांच्या लाभार्थ्यांविषयी आपण माहिती घेणार आहोत. या प्रेरणादायी यशोगाथांसह सुरू करूया वास्तविकता यशाची या कार्यक्रमाचा आजचा भाग. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतून कर्ज घेऊन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला बचत गटातल्या चौदा महिलांनी एकत्र येत स्वतःचा पेढ्यांचा व्यवसाय सुरू केलाय. देशभरातल्या विविध राज्यांना या पेढ्यांची गोडी लागली आहे. अहिल्यानगरमधल्या या महिलांना आता आपला व्यवसाय परदेशात पोहोचवण्याचीही इच्छा आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यातल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला बचत गटातल्या चौदा महिलांनी एकत्र येत केंद्र शासनाच्या उमेद अभियानाअंतर्गत पेढा व्यवसाय सुरू केला. त्यांच्या या सेंद्रिय गुळाच्या पेढ्याची गोडी सर्वांना लागली. या गटानं प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतून दहा लाख रुपयांचं कर्ज घेतलं. हळूहळू या पेढ्याला संपूर्ण देशातून मागणी वाढू लागली आणि त्यांचा व्यवसाय आता बहरू लागलाय.
आमच्या या पेढ्याला परराज्यातही खूप मागणी आहे. मोठ्या प्रमाणावर पेढा विकला जातो आणि त्यातून मोठ्या प्रमाणात गटाला नफाही मिळ मिळतो. तर अशी ही योजना केंद्र सरकारने चालू केल्याबद्दल मी केंद्र सरकारचे आणि उमेद अभियानाचे सर आभार मानते.
उमेद अभियानाला जॉईंट झाला. ते जॉईंट झाल्यापासून त्या गटाची प्रगती झाली. त्यांना जसं शासनाकडून आपले अनुदान व शासकीय योजनांचा आपण लाभ मिळवून दिलेला आहे. त्यामार्फत त्यांना आपण बाहेर म्हणजे स्टेटच्या बाहेर पण आपण त्यांना स्टॉल वगैरे उपलब्ध करून दिलेत. ह्या सर्वांचा त्यांनी फायदा घेऊन ह्या संधीचा उप चांगला उपयोग केलेला आहे.
संगमनेरच्या गटविकास अधिकारी अनिल नागणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी या महिलांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतून दहा लाखांचं कर्ज उपलब्ध करून दिलं.
संगमनेर तालुक्यामध्ये राज्य शासनाच्या उमेद अभियानाच्या माध्यमातून चौतीसशे बचत गट तयार झालेले असून चौतीस हजार महिलांचं आर्थिक सबलीकरण यामध्ये होत आहे. यातील दहा हजार महिला हा वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या पुढं दहा हजार महिलांचं झालेलं आहे. तसेच दोनशे नवीन व्यवसाय निर्माण झालेले आहेत. या आर्थिक वर्षामध्ये आपण बचत गटांना पन्नास कोटीचं कर्ज वाटप करत आहोत.
विविध राज्यात भरणाऱ्या वस्तूंच्या विक्री प्रदर्शनामध्ये या बचत गटांचे पेढे आपली वेगळी चव निर्माण करत आहेत. कंदी पेढा, मथुरा पेढा, जम्बो बांगडी पेढा, सेंद्रिय गुळाचा पेढा असे अनेक प्रकारचे पेढे नागरिकांना गोडी लावत आहेत. या पेढ्यांसाठी जी आय मानांकन प्राप्त खवा वापरण्यात येतो. कुंथलगिरी इथल्या खव्याच्या भट्ट्या आहेत. तो खवा धानफळ इथं आणला जातो. गटाच्याच दूध उत्पादक महिलांकडून दूध खरेदी केली जाते. बचत गटाच्या अध्यक्ष अर्चना काळे आणि त्यांचे पती त्यांना यात मदत करतात.
परराज्यामध्ये म्हणजे आम्ही ओडिसा, श्रीनगर, गुजरात, परत आपल्या इथं साई ज्योती, दिल्ली व मुंबई महालक्ष्मी सरसमध्ये आम्ही स्टॉल लावले. त्यामध्ये गुळाच्या पेढ्याला खूप मागणी आहे. आमची चांगली विक्री पण होत आहे व आमचं सर्व महिलांचे घर पण चालू आहे. केंद्र सरकारने उमेद अभियान सुरू केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
जिथे जिथे उमेद अभियानाचे स्टॉल लागतात तिथे आमच्या महिलांना यशस्वीपणे स्टॉल लावण्यास सर्व स्टाफ उमेद अभियानाचा सहकार्य करतो. त्याच्यानंतर आम्ही यशस्वीपणे तेथे व्यवसाय पार पाडून विक्री विक्री करून आम्हाला मोठा फायदा झालेला आमच्या गटाला. त्याबद्दल उमेद अभियानाचे व केंद्र शासनाचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
संगमनेर तालुक्यानं बचत गट कर्ज वितरणात आणि व्यवसाय उभारणीत जिल्ह्यात आघाडी घेतली आहे आणि विशेष म्हणजे एकही बचत गट थकबाकीदारांच्या यादीत नाहीये. या बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं आर्थिक सबलीकरण होत असून यात महिला मोठ्या उत्साहानं सहभागी होत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहिल्यानगर.
छोट्या शहरातल्या गावांमधल्या तरुणांना रोजगाराच्या शोधासाठी मोठ्या शहरांकडे वळावं लागतं. मात्र राज्य सरकारच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या साथीनं सातारा जिल्ह्यातल्या बोरगाव इथल्या श्रेयस पोद्दार या तरुणानं गावातच आपला फ्लेक्स प्रिंटिंगचा व्यवसाय सुरू केलाय. यामुळं पंचक्रोशीतल्या नागरिकांनाही आपल्या जवळपासच सुविधा उपलब्ध होत आहे.
सुशिक्षित बेरोजगार युवकांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता स्वतःच्याच गावामध्ये रोजगार निर्मिती करावी या दृष्टीने मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना राबवली जात आहे. या व्यवसायासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून कर्ज देण्यात येतं. सातारा तालुक्यातील पुणे बेंगलोर महामार्गावरील बोरगाव या गावातील श्रेयस गणेश पोद्दार या बी एस सी पदवीधारकाने आपल्या वडिलांचा पारंपरिक व्यवसाय मोठ्या प्रमाणावर करण्यासाठी फ्लेक्स प्रिंटिंग मशीनची खरेदी केली. या मशीनसाठी महाराष्ट्र शासनाचे मोठ्या प्रमाणावर सहकार्य लाभलं. विशेष म्हणजे ग्रामीण भागामध्ये दुकानं, बोर्ड, अभिनंदन बोर्ड, जाहिरात बोर्ड, निवडणूक बोर्ड, शुभेच्छा बोर्ड, त्याचप्रमाणे नंबर प्लेट्स, साईन बोर्ड आदी विविध कामं मोठ्या प्रमाणावर केली जातात. या परिसरात या प्रकारचा उद्योग सुरू झाल्याने पंचक्रोशीतील ग्राहक शहरात जाण्याऐवजी बोरगावमध्ये येऊ लागल्याने श्रेयसच्या व्यवसायामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे.
नोकरीच्या मागे न पळता आपलाही एखादा व्यवसाय असावा या दृष्टीने मी हा फ्लेक्स प्रिंटिंगचा व्यवसाय सुरू केला. सर्वप्रथम मला ह्या मशीनची आवश्यकता लागली. हे मशीन घेण्यासाठी आर्थिक भांडवल आपल्याकडे उपलब्ध जास्त प्रमाणामध्ये नव्हतं. त्यामुळे मी शासनाची काही योजना आहे का ही पाहिली. शासनाची योजनेमध्ये C M E G P ही योजना फार अत्यंत महत्त्वाची आहे. या योजनेमार्फत तुम्हाला एक ठराविक रकमेपर्यंत कोणत्याही बँकेकडून लोन दिलं जातं. त्या लोनच्या मार्फत तुम्ही जे काही युवा बेरोजगार आहेत, ज्यांच्याकडे आत्ता नोकरीची संधी नाही किंवा त्यांच्याकडे काही उत्पन्नाचं साधन नाही, त्या लोकांना या योजनेच्या माध्यमातून काही लोन प्र प्राप्त करून ते स्वतःचा व्यवसाय सुरू करतात.
महाराष्ट्र शासनाने केलेल्या सहकार्यामुळेच ग्रामीण भागातील मुलांना आता पुण्या मुंबईकडे नोकरीच्या शोधात जाण्याऐवजी गावांमध्ये स्वयंरोजगार उपलब्ध झाला आहे. विशेष म्हणजे वडिलांच्या जवळच मुलगा असल्याने कौटुंबिक आनंद आणि समाधान लाभत असल्याचं मत श्रेयसच्या वडिलांनी व्यक्त केलं.
महाराष्ट्र शासनाच्या C M E G पीद्वारे आम्ही दहा लाखाचं लोन काढलेलं आहे आणि मुलगाही आमच्या देखरेखीखाली हा व्यवसायामध्ये पडल्यामुळं त्याचाही मला हातभार लागतो.
विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत मिळालेल्या कर्जाचे हप्ते श्रेयस वेळेवर भरत आहे. ग्रामीण भागातील तरुण तरुणी राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेत सक्षम होत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.
आता घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
अहो.
काय ग? अग
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बर लहान याची जोडीदार. अहो.
काय ग? अग
काय हो?
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा.
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता आणि रात्री दहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंदे वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी, पुनःप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री दहा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. सरकारी शाळांची गुणवत्ता हा नेहमीच चर्चेचा विषय असतो. केंद्र आणि राज्य शासन या शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी सातत्यानं विविध योजना राबवत असतं. या योजनांपैकीच एक असलेल्या केंद्र शासनाच्या शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातल्या बोरी आडगाव इथल्या जिल्हा परिषद शाळेनं एक अभिनव उपक्रम राबवलेला आहे. विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनात फक्त खिचडीच न देता आठवड्यातून एकदा इडली सांबारही दिलं जात आहे.
सरकारी शाळेमध्ये गुणवत्ता वाढीसाठी शासनाकडून विविध योजना राबवल्या जातात. त्यातीलच एक योजना म्हणजे शालेय पोषण आहार. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना माध्यान्ह भोजन दिलं जातं आणि या माध्यान्ह भोजनामध्ये दररोज खिचडीचा समावेश असतो. विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण आहार देण्याच्या अनुषंगानं बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील बोरी आडगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांकडून आठवड्यातून एकदा विद्यार्थ्यांना इडली सांबार दिलं जातं. विद्यार्थ्यांनाही इडली सांबार हा पोषण आहार आवडू लागला आहे. दोनशे चौदा विद्यार्थी संख्या असलेल्या या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढायला मदत झाली आहे. शाळकरी विद्यार्थ्यांसाठी येणाऱ्या पोषण आहाराच्या धान्यातून इडली सांबार हा पदार्थ वितरित करण्याचा निर्णय शाळेतल्या शिक्षकांनी घेतला.
शालेय पोषण आहारामध्ये दररोजचे जे मेनू ठरलेले आहेत त्यामध्ये शालेय पोषण आहाराचेच साहित्य वापरून या ठिकाणी आम्ही दर शनिवारला विद्यार्थ्यांना इडली आणि सांबर देण्यासाठीचा एक नवीन मेनू या ठिकाणी उपक्रमांतर्गत सुरू केलेला आहे. या उपक्रमासाठी विद्यार्थ्यांचा अतिशय चांगला असा प्रतिसाद आणि उत्साह या ठिकाणी मिळालेला आहे. आमच्या शाळेची पटसंख्या ही दोनशे चौदा आहे आणि या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती चांगल्या प्रकारे वाढत आहे आणि या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
इडली बनवण्यासाठी लागणारं भांडं देखील शाळेतील शिक्षकांनी स्वतःच्या पैशानं विकत आणून हा उपक्रम सुरू केला. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
आमच्या शाळेमध्ये आठवड्यातून एकदा इडली सांबार मिळते, तो खूप रुचकर लागते. त्यामुळे आमच्या शाळेतील मुलं व मुली गैरहजर राहत नाही, कारण ती इतकी मस्त लागते की आणि कोणत्या शाळेत मिळत नाही अशी आमच्या शाळेत मिळते.
आमच्या शाळेत दर दर शनिवारी इडली सांबार मिळते. त्या त्यामुळे आमच्या शा आमच्या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थी गैरहजर राहत नाहीत. चव चव चांगली असते.
या शाळेमध्ये एक दिवस दप्तरमुक्त अभियानसुद्धा राबवण्यात येत आहे. विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं कमी करण्याच्या दृष्टिकोनातून शाळेतील शिक्षकांकडून हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जात आहे. अशा उपक्रमांमुळे पालक देखील समाधान व्यक्त करत आहेत. परंतु सध्याची स्थिती पाहता सरकारी शाळा आणि खाजगी शाळेतील गुणवत्तेमध्ये कमालीची तफावत पाहायला मिळते. त्यामुळे वन नेशन वन एज्युकेशन ही संकल्पना राबवली जायला हवी अशी भावना पालक व्यक्त करत आहेत. शिक्षकांनी पुढाकार घेऊन अशा पद्धतीचे नाविन्यपूर्ण उपक्रम आपापल्या शाळेमध्ये राबवले तर सरकारी शाळेमधील विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढीसोबतच उपस्थितीही वाढायला निश्चितच मदत होईल. दूरदर्शन बातम्यांसाठी युवराज वाघ, बुलढाणा.
सरकारी शाळेचं रुपडं पालटणारी आणखी एक योजना म्हणजे पीएम श्री स्कूल योजना. या योजनेचा लाभ घेत जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या राणी उंचेगाव इथल्या जिल्हा परिषद शाळेनं विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. डिजिटल क्लासरूम, सीसीटीव्ही कॅमेरे, विद्यार्थिनींसाठी मोफत सॅनिटरी पॅड अशा विविध सुविधांमधून या शाळेनं आपलं वेगळेपण अधोरेखित केलंय.
ही जिल्हा परिषदेची शाळा आहे. खरंच पी एम श्री योजनेमुळे जालना जिल्ह्याच्या राणी उंचेगाव इथल्या या सरकारी शाळेचं रूपडंच बदलून गेलं आहे. संबंधित योजनेअंतर्गत जुनं बांधकाम असलेल्या शाळांना आधुनिक बनवत विकास केला जातोय. विद्यार्थी विकासासाठी आवश्यक साऱ्या सुविधा आधुनिक स्वरूपात उपलब्ध केल्या जात आहेत. इथंही या सोयीसुविधांनी शिकणं विद्यार्थ्यांसाठी आनंददायी झालं आहे. सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी यामुळे हवं हवंसं शैक्षणिक वातावरण निर्माण झालं आहे.
पी एम श्री योजनेअंतर्गत ज्या काही योजनेअंतर्गत शाळेला लाभ मिळालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आर ओ वॉटर फिल्टर मिळालेला आहे. सोलरची सोय देखील शाळेला अशा प्रकारे उपलब्ध करून दिलेली आहे. मुलांना डिजिटल स्मार्ट टी व्ही हा देखील अशा प्रकारे त्या योजनेअंतर्गत मुलांच्या गुणवत्ता वाढवण्यासाठी ई लर्निंगची अशा प्रकारे सोयी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. खेळाचं साहित्य मुलांना, सर्व खेळाचं साहित्य मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध झालेलं आहे. आपल्या शाळेमध्ये सायन्स किट आणि विज्ञान किट ही देखील उपलब्ध झालेली आहे. सगळ्या योजना मुलांच्या गुणवत्ता वाढवण्यासाठी अशा प्रकारे पी एम श्री योजनेअंतर्गत जीप प्रशाला राणी उंचेगाव यांना उपलब्ध झालेल्या आहेत.
विद्यार्थ्यांच्या आरोग्य आणि स्वच्छतेवरही शाळेत विशेष लक्ष दिलं जातं. सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन उपलब्ध असून विद्यार्थिनींना सॅनिटरी पॅड वेळोवेळी पुरवल्या जातात. त्यामुळं त्या स्वच्छतेबाबत अधिक जागरूक झाल्या आहेत. महिला डॉक्टरांद्वारे विद्यार्थिनींसाठी समुपदेशनही केलं जातं.
पी एम श्री अंतर्गत आठवी ते दहावीच्या विद्यार्थिनींना आम्ही सॅनिटरी पॅड उपलब्ध करून दिलेले आहेत व त्यांना याविषयी वेळोवेळी मार्गदर्शन करतो व त्यांचे काही जे समस्या असतील तर त्या समस्येचे आमच्या शाळेमध्ये निराकरण केले जाते.
माध्यान्ह भोजनासाठी शाळेतील परसबागेत पिकवलेली ताजी भाजी वापरली जाते. विद्यार्थ्यांच्या पोषणाचा विचार करत खिचडीसोबत केळी आणि अंडीही दिली जातात. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी कला, क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन दिलं जातं. त्याकरता आवश्यक साहित्य आणि सुविधा उपलब्ध केल्या जातात. यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला आहे.
या शाळेतील आम्हाला शासनातर्फे विविध क्रीडा क्रीडाचे साहित्य पाठवले आहेत आणि त्या साहित्याचा उपयोग आम्ही प्रत्येक शनिवारी आनंददायी शनिवार म्हणून या दिवशी केला जातो. प्रत्येक प्रत्येक शाळे वर्गातील मुलांचे खेळाचे तास असल्यास या साहित्याचा उपयोग केला जातो. या या यामार्फत या साहित्याचा उपयोग करून विद्यार्थ्यातील क कला अवगत आहे की नाही हे कळते आणि या शेत आणि यामुळे मुलं अभ्यासाचा ताण सोडून देखील आनंदी राहण्यास मदत होते.
राणी उंचेगाव इथल्या या शाळेत पीएम श्री योजनेमुळे आधुनिक तंत्रज्ञान, आरोग्य सुविधा आणि गुणवत्ता वाढवणाऱ्या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जात आहे. ग्रामीण भागातील इतर शाळांसाठी देखील ही पथदर्शी ठरत आहे. अनंत साळी, दूरदर्शन बातम्यांसाठी, जालना.
आता घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी रण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता आणि पुन्हा प्रसारण दर बुधवारी सकाळी साडेनऊ वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
दही लागताना कोणतं आम्ल तयार होतं?
एक लहान मुलगा होता, त्याचा पतंग नेहमी त्याच्या सर्व मित्रांच्या पेक्षा असा मस्त उंच जायचा.
भांड्यांचं संशोधन असंच पुढे चालू राहणार आहे. पदार्थ बदलत जातील, शिजवायच्या पद्धती बदलत जातील, तशी तशी ही भांडी सुद्धा उत्क्रांत होत जातील.
गारांच्या पावसांबद्दल ॲरिस्टॉटलचं एक म्हणणं होतं, मोठ्या आकाराच्या गारा वरच्या लेवलला तयार होतात आणि छोट्या आकाराच्या गारा खालच्या लेवलला तयार होतात.
इसवी सन दुसऱ्या शतकामध्ये पिंगलाचार्यांच्या छंदसूत्र या भारतीय ग्रंथामध्ये सुद्धा या फिबोनासी क्रमिकेचा उल्लेख आहे.
नोबेल पुरस्काराने सन्मानित झालेले पहिले भारतीय कोण?
भिंगाचा वापर करून ज्यांनी शोधून काढलं त्याचं नाव ल्युवेन हॉक.
हो,
तो काही सायंटिस्ट नव्हता बरं का.
तेव्हा मंडळी बघत रहा विज्ञानम जनहिताय,
फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये व्यावसायिक शिक्षणावर भर देण्यात आला आहे. राज्य सरकारच्या आचार्य चाणक्य कौशल्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून अहिल्यानगरमधल्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेत बत्तीस अभ्यासक्रमांचं प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यात आलं आहे. दहावी बारावीतल्या अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांनाही या अभ्यासक्रमांचा लाभ देण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये व्यावसायिक शिक्षणाला विशेष महत्त्व देण्यात आलं असून आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे संपूर्ण राज्यात दरवर्षी साधारण दीड लाख युवक युवतींना कौशल्य विकासाचं विनामूल्य प्रशिक्षण मिळणार आहे. या योजनेसाठी शासनानं दीडशे कोटी रुपयांची तरतूद केली असून पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील सगळ्या युवक युवती यासाठी पात्र आहेत. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अहिल्यानगर इथे स्वनिधीतून प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेमार्फत राहाता आणि शेजारच्या तालुक्यात कौशल्य विकास प्रशिक्षण सुरू केलं. याबाबत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनी विखे पाटील यांनी माहिती दिली.
कोणत्याही शासनाची वाट न बघता आपल्या ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना निश्चितच स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपल्याला कोणकोणते वेगवेगळे कोर्सेस आपल्याला सुरू करता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न केला. तीन साडेतीन महिन्याचा हा कोर्स असल्यामुळे निश्चितच हा कोर्स त्यांचा आता पूर्ण झालेला आहे.
आणि त्यांच्या आता महाराष्ट्राची काही गव्हर्नमेंटची काही आता परीक्षा घेणार आहे, ह्या परीक्षेसाठी आमचे सर्व विद्यार्थी तयार आहे. हेतू हाच आहे की मुलं दहावी असतील, बारावी असतील, हे विद्यार्थी जे नापास होतात, नोकरी सर्वांनाच मिळेल याची खात्री नसते, म्हणून हे छोटे छोटे कोर्सेस घेऊन आपल्या ह्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी कोर्सेस सुरू केलेले आहे.
तीन ते चार महिने राबवलेल्या या प्रशिक्षणात प्रवरा संस्थेच्या सुमारे अठरा महाविद्यालयांनी सहभाग घेतला होता. तीस कृषी, तंत्र, होम सायन्स या संबंधित अभ्यासक्रमांचं प्रशिक्षण या केंद्रामधून देण्यात आलं. सुमारे सव्वा सातशे विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या हे प्रशिक्षण पूर्ण केलं.
आर ए सी ट्रेडमध्ये रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग ट्रेडमध्ये मला तीन महिने पूर्ण झाले आहे आणि यामध्ये मी A C repairing, washing machine repairing आणि फ्रीज रिपेरिंग अशा बऱ्याच गोष्टी शिकलो आहे.
आचार्य चाणक्य कौशल्य युवा योजनांतर्गत मोबाईल हार्डवेअर रिपेअरिंग या कोर्समध्ये मी सहभाग घेतला होता. मी या कोर्समध्ये मोबाईल मोबाईलविषयी विविध माहिती मला खूप शिकायला मिळाली. तसं त्याच्यामध्ये मोबाईलचे पार्ट्स समजून घेण्यात मला हेल्प झाली. मी या कोर्समुळे माझा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकते एवढा मला आत्मविश्वास मिळाला.
राज्यातल्या तरुणांना कौशल्यपूर्ण बनवत त्यांना रोजगारक्षम बनवण्याच्या उद्दिष्टानं जाहीर केलेल्या या योजनेमुळे कौशल्याधारित विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्याच्या क्षमतेत, तर्कसंगत विचारात आणि आत्मविश्वासात वाढ होईल. यामुळे विद्यार्थ्यांना कामाच्या संधी निर्माण होतीलच, त्याशिवाय स्वतःच्या व्यवसायाच्या संधी शोधण्यासाठी सुद्धा त्यांना प्रोत्साहन मिळणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहिल्यानगर.
याबरोबरच वास्तविकता यशाची या कार्यक्रमाचा आजचा भाग इथेच संपला. पुन्हा भेटूयात नव्या यशोगाथांसह पुढच्या भागात. हा कार्यक्रम आपण DDSahyadriNews या आमच्या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. या कार्यक्रमाविषयीच्या आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. नमस्कार.